नमस्कार, मी आनंद शितोळे. मित्र, छत्रपती शिवरायांची आपल्या मनामध्ये जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेला अनुसरून आपण ज्या ज्या वेळी कुठे फोटो किंवा अन्य वेगवेगळ्या माध्यमांमध्ये त्यांना पाहतो त्यावेळेला त्यांच्या शिरावर असणारा जो मंदिल आहे, जो एक विशिष्ट पद्धतीची जी पगडी किंवा फेटा आपण ज्याला म्हणू, ज्याला मंदिल असं म्हटलं जातं, तो बघितला की आपल्याला छत्रपती शिवरायांची ओळख पटते. मग हा मंदिल आपल्याला आणखी कुठे कुठे पाहायला मिळतो? अगदी शाळकरी मुलं जी असतात, ही शाळकरी मुलं शाळेच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये, गॅदरिंगमध्ये, स्नेहसंमेलनात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतात किंवा शिवजयंतीला ज्या मिरवणुका निघतात त्या मिरवणुकांमध्ये भूमिका करतात. ह्या मुलांच्या गमती जमती चालू असतात. तो मंदिर घेतलेला असतो, डोक्यावर बांधलेला असतो, सुरवार खाली असते आणि मुलं ती खोटी दाढी जी आहे ती सांभाळत त्या मिरवणुकीमध्ये फिरत असतात. सिनेमामध्ये बघायला गेलं तर अगदी चंद्रकांत सूर्यकांत मांढरे जे होते तिथपासूनच्या काळापासून भारत एक खोजमध्ये नसरुद्दीन शहांनी जो छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली तिथपासून आत्ता अगदी नजीकच्या काळापर्यंत ज्या वेळेला स्वराज्यरक्षक संभाजीमध्ये जी भूमिका ज्या अभिनेत्यांनी साकारली तिथपर्यंत वेगवेगळ्या अभिनेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची सिनेमामध्ये, नाटकामध्ये भूमिका साकारली. परंतु ही सगळी भूमिका प्रत्येक वेळेला ह्या लोकांनी करत असताना त्यांना आणि आपल्याला हे भान होतं, हे अभिनेते आहेत आणि अभिनेते म्हणून ते ही भूमिका करत आहेत. त्या भूमिकेमध्ये त्यांच्या परीने जीव ओतत आहेत आणि आपल्याला असं वाटतं की हे छत्रपती शिवरायांची भूमिका जगत आहेत. परंतु काल प्रफुल्ल पटेलांनी जो काही प्रकार केलेला आहे तो प्रकार जर समजा आपण असं म्हटलो की इतक्या सगळ्या लोकांनी, वेगवेगळ्या लोकांनी जर समजा डोक्यावर मंदिर ठेवलं असेल तर मग यांनी ठेवलं म्हणून कुठं बिघडलं? त्याच्यामध्ये फरक असा आहे की ही लहान मुलं असू द्या किंवा सिनेमातले अभिनेते असू द्या, ह्यांनी शिवरायांची भूमिका करताना तो मंदिर डोक्यावर ठेवलेला आहे. इथं प्रफुल्ल पटेलांनी शिवरायांचा जो मंदिर आहे, जी शिवरायांची ओळख आहे, ती ओळख जी आहे ती त्यांनी तिथं ठेवलेली आहे आणि ती कशासाठी ठेवलेली आहे त्याच्या पाठीमागे निव्वळ राजकीय फायदा आहे हे उघड आहे. आणि जर समजा असा मंदिर, छत्रपती शिवरायांचा मंदिर जर समजा ते एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर ठेवू पाहत असतील तर साहजिकच शिवरायांची आणि त्यांची तुलना होऊच शकत नाही. पण तो जरी समजा जर ती तुलना करायला गेलं तर छत्रपती शिवरायांचं जे स्वराज्य होतं ते काय होतं?
महिलांचा सन्मान करणं असं म्हणून ज्या वेळेला आपण शिवरायांच्या राज्याचं एक मोठं वैशिष्ट्य सांगतो, त्यावेळेला रांझाच्या पाटलाला दिलेली शिक्षा असू द्या किंवा अन्य प्रत्येक घटनेमध्ये शिवरायांची महिलांच्या बद्दल असणारी भूमिका आणि त्यांच्या राज्याचं धोरण नेमकं काय होतं हे आपल्याला ठाऊक आहे. मग छत्रपती शिवरायांनी एखाद्या सामूहिक बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अटक झालेल्या आरोपींना माफीची सवलत दिलेली आहे का? जर समजा आपण तसं पाहायला गेलो तर छत्रपती शिवरायांनी अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये असलेल्या कुठल्याही माणसाला पाठीशी घातलेलं आहे का? नाही घातलेलं. रयतेच्या भाजीच्या देठालाही तुम्ही हात लावू नका असं ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सैनिकांना सांगतात त्यावेळेला आणि दुष्काळ पडलेला असताना किंवा पुणे जे आहे ह्या पुण्यामध्ये ज्या वेळेला ते जहागिरीचा कारभार पाहायला सुरुवातीला आलेले होते त्यावेळेला मोरार जगदेवानी गाढवाचा नांगर त्या शहरावरून फिरवलेला होता. त्यावेळेला लोकांना शेतीसाठी बियाणं, बैलजोडी किंवा अन्य सगळ्या गोष्टींची जी मदत आहे ही शिवाजी महाराजांनी केली. त्याच्यानंतर ज्या वेळेला शेतीमध्ये लोकांना उत्पन्न यायला लागलं, दुष्काळ असेल तर शेतसारा माफ करणे, ह्या सगळ्या गोष्टी रयतेसाठी त्यांनी केलेल्या होत्या. ज्या वेळेला जहाज बांधणीची प्रश्न आला कोकणामध्ये त्यावेळेला त्यांचं जे आज्ञापत्र आहे ते काय सांगतं की किल्ल्याच्या कामामध्ये किंवा जहाजाच्या कामामध्ये किंवा अन्य कुठल्याही कामामध्ये शेतकऱ्यांकडून जी झाडं आहेत ही झाडं जी आहेत ती त्यांना योग्य तो मोबदला देऊन घ्या. त्यातही जी झाडं फळांनी फुलांनी लगडलेली आहेत अशी झाडं तोडू नका, जी झाडं जुनी आहेत तेवढीच झाडं घ्या. अशा स्वरूपाचा रयतेच्या लोककल्याणकारी राज्याचा जो एक मानबिंदू किंवा मानदंड जो आहे तो ठरवणारे किंवा तो स्थापित करणारे छत्रपती शिवाजी महाराज आहे. त्यांचा जो मंदिर आहे तो अशा कुठल्या तरी व्यक्तीच्या डोक्यावर ठेवला जातो आहे ज्यांची मागच्या 10 वर्षांची कारकीर्द ही सामान्य जनतेच्या बाबतीमध्ये कशी आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. त्याच्यामुळे आता प्रफुल्ल पटेल हे सगळं प्रकरण अंगाशी आल्यानंतर कितीही सारवासारव करत असले तरी सुद्धा बूंद से गई वो हौद से नहीं आती, एवढंच या संदर्भामध्ये मला म्हणायचं आहे.